कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना नागपूरच्या सोनेगाव पोलिसांनी न्यायालयाच्या आदेशानुसार सोमवारी सायंकाळी अटक केली. कारागृहात नेत असताना अचानक त्यांची तब्येत बिघडल्याने त्यांना इंदिरा गांधी वैद्यकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार चौदा साली नागपूर विमानतळावर हर्षवर्धन जाधव यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक पराग जाधव यांना शिवीगाळ करून दमदाटी केली. या प्रकरणी सोनेगाव पोलीस ठाण्यात त्यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केल्यावर त्यांना सातत्याने समन्स पाठवून हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र ते कोणत्याही तारखेवर हजर राहिले नाही. त्यामुळे न्यायालयाने अटक वॉरंट बजावले होते. त्यामुळे सोमवारी ते न्यायालयात हजर झाले. कोर्टाने सोनेगाव पोलिसांना बोलावून जाधव यांना त्यांच्या ताब्यात दिले. त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली. दरम्यान कारागृहाकडे नेत असताना अचानक छातीत वेदना होत असल्याने जाधव यांनी सांगितले. पोलिसांनी त्यांना मेयो रुग्णालयात दाखल केले आहे.
जय शिवराय. अ, अटक झाली आहे, अजून अटक होणार म्हणजे झालीच आहे, आता ऑर्डर येते, प्रोसेस होते. वकील हजर राहिलेले नाही आहेत आणि माझी वैद्यकीय अडचण असताना सुद्धा खरं म्हणजे वकिलांनी हजर राहायला पाहिजे होतं. मला अपेक्षितच होतं हे, कारण का आज ना उद्या काही ना काही माझा गेम होणारच होता आणि तो गेम झाला आहे. मला माहीत नाही की ते मला बेल मिळू देतील, नाही मिळू देणार, काय होईल मला खरंच माहीत नाही. आणि उद्या बेलसाठी अर्ज टाकतो असं मग वकिलांचं म्हणणं आहे, पण मला माहीत नाही की ते कधीपर्यंत ते बेल मिळेल. तर आता ह्या सगळ्या गोष्टींमधून एकच गोष्ट सातत्याने पुढे येते की ज्या वेळेला आपण स्वाभिमानासाठी लढतो त्यावेळेला आपल्याला त्याची किंमत मोजायची तयारी ठेवावी लागते आणि त्या पद्धतीने ही किंमत मोजतोय आणि जनतेच्यासाठी मोजतोय. माझी प्रार्थना आहे की जे काही जनतेच्या वतीने मदत करता येत असेल ती जरूर करावी मला बेल मिळवून देण्याच्या संदर्भात. नाही तर काय तब्येतीचं काही झालं तर पुढच्याही सगळ्या गोष्टींसाठी आपण तयार राहावं. आणि अशा प्रकारे हे सगळं आता झालंय. अर्थात भरपूर बातम्या काय काय आता येतील, पण मुद्दा एवढाच आहे की ज्यावेळेला अशा पद्धतीने स्वाभिमानी आपण बाणा ठेवतो त्यावेळेला अशा गोष्टी होणारच आहेत. वकीलच हजर राहत नाही तर तो परस्परच कुठेतरी निघून जातो आणि अशा परिस्थितीमध्ये हे सगळं होतं. असो, तुम्ही सगळेजण स्वतःची काळ काळजी घ्या आणि माझ्या वैद्यकीय अडचणी आहेत, बघूया आता कसं हे सगळं पुढे जाईल. कर चले फिदा हम वतन साथियों, अब तुम्हारे हवाले है वतन साथियों. धन्यवाद.